6 वर्षापूर्वी दोघं प्रेमात पडले, प्रेमासाठी जगाशी भिडले. 6 वर्षापूर्वी दोघं प्रेमात पडले, प्रेमासाठी जगाशी भिडले. एकमेकांसाठी जन्मदात्यांना त्यांनी सोडलं, एकमेकांसाठी जन्मदात्यांना त्यांनी सोडलं, संसारासाठी परिस्थितीशी ते लढले आणि आता 6 वर्षात बघा काय घडले. तारीख आहे 30 डिसेंबर 2024. वेळ साधारण रात्रीची होती आणि मुंबईमधील malad या भागातील दिंडोशी पोलीस ठाणं जे आहे त्यांना अशी माहिती मिळाली की malad पूर्व या ठिकाणचं कासमबाग हे जी चाळ आहे त्या चाळीमध्ये एका महिलेची हत्या झालेली आहे आणि हे कळल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. चाळीतील एका खोलीमध्ये रक्तानं माखलेला महिलेचा मृतदेह पडलेला होता. त्याचबरोबर त्याच्यावर अनेक वार करण्यात आलेले होते आणि महिलेचं नाव समोर आलं होतं, त्यांचं नाव होतं कोमल. आणि कोमल जे आहेत त्यांच्या आईवडील बाजूच्याच भागामध्ये राहत होते, त्यावेळेस त्यांनाही कळलं, त्यानंतर तेही त्या ठिकाणी आलेले आहेत. कोमल यांच्या मानेवरती, पाठीवरती, गळ्यावरती चाकून वार करण्यात आले होते आणि त्यांना ठार करण्यात आलेलं होतं. त्यांचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आणि ही जी हत्या आहे ती हत्या पती नितीन जांभळे यांनी केली ही सुद्धा माहिती समोर आली होती. कारण माध्यमातून असे आलं होतं की स्वतः मारेकरी जे आहेत म्हणजे पती जो आहे तो पती स्वतःच म्हणजे तपासकर्त्यांपर्यंत पोहोचलेला होता आणि हे जे घडलं आहे ते सांगितलेलं होतं किंवा कोणाकडून तरी ती माहिती पुढं आलेली होती, समजलेली होती. तर असो, तर पतीनं पत्नीचा खून केला होता, पण त्यानं हे का केलं होतं? तर नितीन धोंडीराम जांभळे आणि मयत ज्यांचं नाव आहे कोमल शेलार, म्हणजेच कोमल नितीन जांभळे, तर हे malad पूर्व या भागामधील एका चाळीमध्ये राहत होते. अनेक वर्षापासून एकमेकांचे शेजारी होते. 2009च्या पूर्वीपासून त्यांची एकमेकांबरोबर चांगली ओळख होती आणि त्याच्यानंतर मग यांच्यामध्ये नितीन आणि कोमल यांच्यामध्ये चांगली मैत्री झाली होती आणि हळूहळू मग मैत्री झाली, बोलाचाली वाढल्या, फोन नंबर देणं घेणं वगैरे सुरू झालं. त्यानंतर मग अजूनच त्यांच्यात जवळीक निर्माण झाली, नंतर प्रेमामध्ये याचं रूपांतर झालं, मग लपून छपून वगैरे प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. आणि प्रेमाच्या सुरुवातीचे दिवस जे आहेत त्या पद्धतीनं यांचा अत्यंत आनंदाने, अत्यंत अशा पद्धतीनं म्हणजे एक वेगळ्या वातावरणामध्ये ही मंडळी होती. त्यानंतर 2018मध्ये यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता हा निर्णय त्यांनी त्यांच्या घरी सांगितला, पण अर्थातच घरच्यांनी मग या गोष्टीला नकार दिलेला आहे. आणि आता वास्तविक पाहता हे दोन प्रेमी जीव जे आहेत ते एकमेकांच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले होते आणि त्यामुळे मग काही झालं तरी, कुणी विरोध केला तरी, सगळं जग विरोधात गेलं तरी लग्न करायचं असा निर्णय त्यांनी घेतलेला होता. आणि त्यामुळे मग या मंडळींनी घरच्यांचा विरोध धुडकावून, घरच्यांचा नकार धुडकावून परस्पर लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि नितीन जांभळे आणि कोमल शेलार यांनी रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं.
आणि लग्न झाल्यानंतर दोघंही वेगळे राहायला गेले. यांचा नवा संसार सुरू झाला. मनाप्रमाणे पती मिळाला, मनाप्रमाणे पत्नी मिळाली. ज्याच्यावरती प्रेम होतं, जिच्यावरती प्रेम होतं तेच प्रेमी मिळालेले, त्यांच्याबरोबर संसार सुरू झालेला आहे. सगळं मनाप्रमाणे झालेलं होतं, अत्यंत आनंदाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं सगळं सुरू झालं होतं. पती जो आहे तो एका बँकेमध्ये नोकरी करत होता आणि पत्नी जी आहे तीसुद्धा नोकरी करत होती एका खाजगी कंपनीमध्ये किंवा खाजगी ठिकाणी. दोघांचाही सुखाने संसार चाललेला होता, दोघंही कमावणारे होते आणि साधारणपणे पुढचे 2-4 वर्ष सुरळीत संसार चालला होता. पण त्याच्यानंतर मात्र यांच्यामध्ये खटके उडायला सुरुवात झाली आणि खटके उडण्याचं कारण होतं ते म्हणजे त्यांच्या घरामध्ये संशयाचं भूत शिरलेलं होतं. आता किती खरं आहे किती खोटं आहे, पण दोघांमध्ये संशयामुळे वादाला सुरुवात झाली होती. शब्दाने शब्द वाढायला लागले होते आणि अखेर मग इथपर्यंत ते प्रकरण गेलं होतं की कोमलनं पतीला सोडून आपल्या आईवडिलांच्या ती घरी गेली आणि तिथं राहायला लागली आणि नंतर आता ते विभक्त झाले होते, वेगळे राहायला लागले होते. वेगळे जरी राहिले, बाजूला जरी राहिले तरीसुद्धा वाद काही कमी होत नव्हता. आणि कधीकधी पत्नी जी आहे तिला परपुरुषाबरोबर ती फिरताना पतीला दिसायचं आणि त्याच्यामुळे त्याला अजूनच राग यायचा. म्हणजे एकतर लग्न झालेलं आहे आणि लग्न झालेली आपली पत्नी ही दुसऱ्या कोणाबरोबर तरी फिरते आहे हे पाहिल्यानंतर मात्र तळपायाच्या मस्तकामध्ये जायची आणि त्याच्यामुळे हे प्रकरण आता हळूहळू इतकं एका वेगळ्या वळणावरती जायला लागलं होतं की त्या पतीनं त्या पत्नीचे काही खाजगी फोटोसुद्धा सोशल मीडियावरती टाकले होते आणि हे प्रकरण अगदी पोलिसामध्ये सुद्धा गेलेलं होतं. तर अशा पद्धतीनं आता घरगुती वाद जो आहे तो चव्हाट्यावरती आलेला होता, पोलिसांपर्यंत पोहोचलेला होता. पण या काळामध्येच पती जो आहे तो आपल्या पत्नीला घरी येण्याची विनंती करत होता की तू घरी ये, आपण परत एकदा नव्यानं सुरुवात करू वगैरे वगैरे. पण पत्नी काही त्याच्याबरोबर आता राहायला तयार नव्हती आणि ती आपल्या माहेरी राहत होती. आणि या सगळ्या काळामध्ये एवढे वाद वगैरे हे सगळं चाललेलंच होतं. त्याच काळामध्ये पत्नी जी आहे ती आपल्या पतीकडे पैशाची मागणी करत होती आणि त्यानंसुद्धा सुरुवातीला तिला पैसे काही दिलेले होते, तिच्यावरती पण काही पैसे खर्च केलेले होते. पण नंतर ती पैसे घेते आहे पण आपल्याबरोबर ती येत नाही, आपल्या संसारामध्ये येत नाही. आता हे पाहिल्यानंतर मात्र त्याला अजूनच राग आलेला आहे, राग त्याचा वाढत चाललेला आहे, संताप वाढत चाललेला आहे आणि अखेर शेवटी त्यानं एक भयंकर कट रचलेला होता. 30 सप्टेंबर 2024 रोजी नितीननं पत्नीला चाळीतल्याच एका मित्राच्या घरी भेटायला बोलवलेलं होतं आणि पत्नी जी आहे ती संध्याकाळी भेटायला आलेली होती. आता त्या घरामध्ये पती आणि पत्नी होते आणि यावेळेस त्यानं पत्नीला सांगितलं की आपण परत नव्यानं सुरुवात करू वगैरे वगैरे असं त्यांचा विषय झाला. त्यावेळेस ती पत्नी काही तयार नव्हती आणि याच वेळेस त्या पत्नीनं त्याच्याकडे पैशाची मागणी केली होती. दुसऱ्या बाजूला तो जो पती आहे तो पती आत्तापर्यंत त्यानं जो काही खर्च केला त्याचा हिशोब मांडत होता आणि तिच्याकडून ते पैसे मागत होता. आता या सगळ्यांमुळे ह्यांच्यामध्ये वाद मिटण्याच्या ऐवजी वाद अगदी वाढलेला होता, टोकाला गेला होता आणि मारहाणीला पण सुरुवात झाली होती. आणि अखेर त्याच खोलीमध्ये एक चाकू होता, तो चाकू त्या नितीननं घेतला आणि पत्नीवरती सपासप वार करायला सुरुवात केली आणि याच वादातनं त्या पत्नीच्या मानेवरती, पाठीवरती आणि गळ्यावरती चाकूनं वार केले. त्याच्यामध्ये पत्नी कोमल रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे आणि त्यानंतर प्रचंड गंभीर जखमी झाली, खाली पडलेली आहे आणि नंतर त्यानं दरवाजा बंद केला आणि पत्नीला तसंच त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडून दिलं आणि पत्नीची हत्या केली आणि तिथून निघून गेला. आणि त्यानंतर तो थेट पोलिसांमध्ये, दिंडोशी पोलिसांमध्ये गेला अशी माहिती समोर येते आणि पोलिसांना त्यानं स्वाधीन केलं. आणि काही माध्यमातून असं येतं की पोलिसांनी त्याला पकडलेलं होतं. कसंही असेल तरी आता तो पोलिसांच्या ताब्यामध्ये होता आणि हत्येची बाब जी आहे ती समोर आलेली होती. पोलीस घटनास्थळी आलेले होते आणि या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पतीला अटक केलेली आहे. तर पती पत्नीच्या नात्यामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या जर असतील तरच ती नाते टिकतात. त्यातली पहिली गोष्ट आहे ती म्हणजे विश्वास. म्हणजे आपला जोडीदार जे काही करतोय ते आपल्यासाठी करतोय, आपला जोडीदार हा जीवन जगतोय ते आपल्यासाठी जगतो आहे आणि आपण जे करतोय ते त्याच्यासाठी करतोय. हा जर विश्वास असेल तर पती पत्नीमधले जे संबंध आहेत ते टिकू शकतात, चांगल्या पद्धतीनं सुदृढ होऊ शकतात. दुसरी गोष्ट, यांच्यामध्ये प्रेम असलं पाहिजे. म्हणजे ज्या वेळेस एखादं प्रेम असतं, ज्या व्यक्तीवरती आपलं प्रेम असतं त्या व्यक्तीच्या चुकासुद्धा माणसाला बरोबर वाटतात आणि जर प्रेम समाप्त झालं तर बरोबरसुद्धा चूक वाटायला लागतं. आपल्याकडे एक म्हणे बघा, नावडतीचं मीठ आळणी. तशा पद्धतीनं म्हणजे जर प्रेम असेल तर मात्र कुणीही तुम्हाला एकमेकांपासून वेगळं करू शकत नाही, मृत्यूसुद्धा वेगळं करू शकत नाही. पण जर प्रेमच संपलं, समर्पित भावना जर संपली तर मात्र जिवंत असूनसुद्धा माणूस वेगळं होतं, एकत्र असूनसुद्धा माणूस वेगळं होतं, एका घरात राहूनसुद्धा माणूस वेगळं होतं. त्यामुळं प्रेम असलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट की आपल्या जोडीदाराचा आदर असला पाहिजे, आपल्या जोडीदाराचा सन्मान असला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, त्यांनीही केला पाहिजे, तिनेही केला पाहिजे. आणि त्यांच्या कामाचा म्हणजे जर काय अडचण आल्या, प्रॉब्लेम आल्या तरी जर समजा तुमच्यामध्ये विश्वास असेल, प्रेम असेल आणि आदर असेल तर कुठल्याही संकटावरती पती पत्नी मात करू शकतात आणि त्यांचा संसार अगदी शेवटपर्यंत टिकतो. आता एक आपल्याच आजूबाजूचं उदाहरण बघा किंवा आपल्या घरातलं उदाहरण बघा. आपले जे आईवडील आहेत किंवा आजी आजोबा आहेत ते कधी एकमेकांना I love you किंवा असं काही ते बोललेलं कधी ऐकलं आहे का तुम्ही? किंवा शोनू बिनू डार्लिंग डर्लिंग बिर्लिंग असलं काही बोललेलं ऐकलं आहे का? बिलकुल नाही. Miss you, kiss you, fiss you असलं काही नाही. पण तरीसुद्धा शेवटपर्यंत त्यांचा संसार, आता त्यांचा संसार का टिकला? त्यांच्यात आता तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तर ते सौंदर्य म्हणून टिकला का, पैसा म्हणून टिकला का? नाही. त्यांच्यामध्ये प्रेम होतं, त्यांच्यामध्ये विश्वास होता आणि त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दलचा आदर होता. किंवा एकमेकांना जर काही अडचण आली, प्रॉब्लेम आली तर ते लगेच धावून जाणार. समजा एखाद्या पतीपत्नीचं भांडण झालं, वाद झाला आणि दोघं नवरा बायको बोलतच नाहीत, पण अचानकपणे जर बाहेरचा कुणीतरी माणूस त्या पतीला येऊन मारायला लागला तर ती पत्नी शांत बसेल का? किंवा बाहेरची कुठली तरी बाई आली आणि त्या पत्नीला मारायला लागली किंवा पत्नीला काही बोलायला लागली तर पती लगेच मध्ये पडेल. म्हणजे हे जे प्रेम असतं तेवढ्यापुरते वाद होतात, भांडणं होतात, पण पती पत्नींचं जे काही प्रेम असतं, आदर असतो आणि विश्वास असतो, तो जर असेल तर ते पती पत्नी परत एकदा सांगतो, कुठल्याही संकटाशी लढू शकतात.
म्हणून या आपल्या घरामध्ये या गोष्टी वाढल्या पाहिजेत. बरं, आता याबद्दलचं तुमचं मत काय आहे आणि तुम्ही जर समजा या परिसरातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.